संत भार पंढरीत कीर्तनाचा होत गजर, तेथे असे देव उभा कैसी समचरणाची शोभा. म्हणून पंढरपुरामध्ये देव कसा आहे? उभा आहे. उभा आहे म्हणजे आडवा नाही, म्हणजे झोपलेला नाही. आणि उभा आहे म्हणजे चलणारा नाही. तो कसा आहे? उभा आहे म्हणजे स्थिर आहे. कारण चलताना रजोगुण आहे, क्या बात आहे. आणि झोपला म्हणजे तमगुण आहे. आणि उभा आहे म्हणजे स्थिर आहे, म्हणजे सत्वगुणात आहे. त्रिगुण असार निर्गुण हे सार.
निर्गुण सार निर्गुण
निर्गुण असार निर्गुण हे सार.
निर्गुण सार निर्गुण हे सार सारा सार हरी सारा सार हरी
त्रिगुण असार निर्गुण हे सार म्हणजे झोपलेला नाही, चलत नाही, तर तो कसा आहे? उभा आहे, म्हणजे स्थिर आहे. आणि सत्वगुणामध्ये ज्ञान होण्याची काय आहे? सोय आहे. सत्वात संजायते ज्ञानम. सत्वगुणामध्ये काय होत असतं? ज्ञान होत असतं. म्हणून तीर्थयात्रेला गेल्यानंतर काय होत असतं? प्रत्येक पावला पावलाला यज्ञ होत असतो नामस्मरणाबरोबर. म्हणजे एका पावलामध्ये राम म्हटलं की काय होतो? एक यज्ञ होतो. अशी ताकद कशात आहे? नामात आहे. म्हणून असं काय आहे बरं?
राम म्हणता वाट चाली भेटे पाऊला पाऊली, यज्ञ पाऊला पाऊली, भेटे पाऊला पाऊली.
यज्ञ पावला पावले, प्रत्येक पावलाला एक एक यज्ञ व्हायला लागला. हे नामाचं सामर्थ्य बरं का, आणि तात्काळ फळ आहे. म्हणून नाव घ्यायला पैसा लागत नाही, नाव माहीत आहे, नाव घेता येतं. बरं, दोनच शब्द येतात, दोची अक्षराचे काम उच्चारावे राम राम. राम नामामध्ये अशी ताकद आहे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायची, ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभवे शोधुनी पाहे. आम्ही म्हणतो म्हणून नाही, तुम्ही सुद्धा याचा काय करा, अनुभव घ्या, थोडासा सारासार विचार करा की खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे तपासून घेण्याची तुमच्याकडे काय आहे, बुद्धी आहे. म्हणून बुद्धीनं किती संसार संपादन केला तर त्याची जय जयकार होणार आहे. किती संसार जमा करा पण ते काय होणार आहे, इथंच राहणार आहे. आणि ते शेवटी काय होणार आहे, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाचे भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. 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 मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. मेल्यामागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे
म्हणून महाराज सांगतात नाही कुणाचे कोणी, कोणीच कोणाचं नाही. मग आपलं कोणीच नाही का इथं? आहे ना. आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव आपुला तो एक देव तेरे विना जीवा सुख तेरे विना जीवा सुख
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. कारण जीवाला त्याच्याशिवाय सुख समाधान प्राप्त होणं शक्य नाही. कारण देव एक आहे, देव न मरणारा आहे आणि देव जाणणारा आहे. बरोबर आहे ना? तसं तुम्ही सुद्धा एक आहेत, तुम्ही जाणणारे आहेत आणि तुम्ही पूर्वीचेच आता आहेत. मग हे लक्षण कसे तर सारखे आहे का नाही? तसं त्या वाघ रानातल्या सिंहानं सांगितल्या मेंढ्यातल्या त्या सिंहाला, पाय तुझे एक आयाळ आहेत मला आयाळ, तुला नखे तर मला नखे येत. आणि त्या मेंढरायला खुरं येत, त्याला आखूड शेपूट आहे, आपल्याला लांब शेपूट आहे. आहे तू तोंड चपटय मग तोंड चपटय, म्हणजे लक्षण कसे जुळले? सारखे जुळाले. मग तू सुद्धा कोण आहे? सिंह आहेस. तू सिंह आहे म्हणून तू डरकाळी फोड. तू भी शेर है, बस तेरे दहाडने की देर है. विठ्ठल विठ्ठल. कसं दहाडायचं? अहम ब्रह्मास्मी म्हणून दहाडायचं. कारण ही वेदांतची सिंह गर्जना आहे, वेदांत शास्त्राची सिंह गर्जना. ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. ब्रह्मतत्व सत्य आहे आणि ते तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे आणि याच्या पलीकडं काहीच नाही.
याच्या पलीकडे काही आहे का? काहीच नाही. कारण हे सगळं काय आहे? चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण कोणाला गायला लागले? हरीला गायले. आणि ते हरी कोण आहे? तुम्ही आहेत. मग आपल्याला का वाटत नाही? कारण आपण कल्पनेला धरलेले. आणि तीर्थयात्रेला गेल्यावर काय होत असते? तीर्थयात्रेला गेल्यावर देवाचं नामस्मरण होतं. देवाचं नामस्मरण झालं की चित्त शुद्ध होत.
जव हे सकळ सिद्ध आहे.
जो हे सकळ सिद्ध आहे, गती मती इंद्रिय म्हणजे गाडी अजून झोकात आहे, झोक जात नाही. बाप्पा जौरक झोकात आहे तौरकच काय करायचं? देव प्राप्त करून घ्यायचा. कारण आता कानानं ऐकू येत नाही, डोळ्यानं बरोबर दिसत नाही, गुडघ्यानं चालणं होत, आणि हे आता निघाले परमार्थ झालं. जमन का बाबा? नाही जमत. कारण हे शरीर जोपर्यंत साऊंड बॉडी आहे, फनफन नाही, खनखन नाही, ती गाडी कशी पाहिजे? साऊंड पाहिजे, आहे का नाही? खटारी काय कामाची? किक मारली की चालायला पाहिजे. आणि किती किक मारायला लागलं तर ती गाडी पुढे धकत नाही. मग जमतं का बाबा तसं? नाही जमत तसं. गाडी कशी पाहिजे? मग परमार्थ कधी व्हायला पाहिजे? तारुण्यात व्हायला पाहिजे. अरे मदालसा मातेनं पाळण्यातल्या बाळाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आहे की नाही? आणि आपल्याला इतके शरीराचं आयुष्य जाऊन सुद्धा आपल्याला आत्मा कळाला नाही, म्हणून दुःख व्हायला पाहिजे, रडायला पाहिजे आपण की इतकं वय गेलं आपल्याला, तरी पण मी कोण आहे हे कळालं आहे. मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आता एक जण रडू लागलं, ते मग गुरुजी म्हणाले कशाला रडायला? ते म्हणे बायको मेली, म्हणे म्हणे मेली माझी सख्खी बायको मेली. ते रडू लागले ना ते.
ते ते रडायला लागले. ते म्हणे तूही होती का? गुरुजी काय म्हणले, तूही होती तर तू का म्हणून नेऊ दिली? ज्याची होती त्याने नेली. तू तुपला भजन कर. विठ्ठल विठ्ठल पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. म्हणून ज्याची होती त्यानं देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय चाले. म्हणून देह कोणाचा आहे? काळाचा आहे. धन कोणाचं आहे? धन कमोनिया कोटी सवे न ये रे लंगोटी. लंगोट सुद्धा येत नाही, सुतळीचा तोडा सुद्धा नेता येत नाही इथला. म्हणून क्यों करते हो जुमान अपने चार दिन के ठाट पर, मुट्ठी भी खाली रह जाएगी जब पहुंचोगे घाट पर. विठ्ठल विठ्ठल. म्हणून प्रत्येकानं लक्षात घ्यायला पाहिजे की हे शरीरावर आपली सत्ता नाहीये. आपली सत्ता आहे का? नाही. आपण उगाच मी आणि माझं म्हणून याला गुतू गुतू घ्यायला लागलोत का नाही? मग हे शरीर कोणाचं आहे? ज्याचं आहे त्याचं समजा. कोणाचं समजा? देह काळाचं समजा, पंचभूताचं समजा, बरं का. पण मी समजू नका. मी समजायचं का? आता खरं सांगा, माझा माझं घर म्हणल्यावर मी घराहून कसं आहे? थोडं आहे बरं का, परमार्थ फार थोडा है, हल थोड़ा है, थोड़े की जरूरत है. हल्का सा पर्दा है, कोई दीवार नहीं, मैं वो परवाना हूं पत्थर को मोम कर दूं. विठ्ठल विठ्ठल. फार थोडं आहे. कबीरदासाकडे एक माणूस आला, ते म्हणे देव महाराज मला देव दाखवा, देव दाखवा म्हणे. आता कबीरदास महाराज वृक्षारोपण करू लागले. वृक्षारोपण करत असताना त्यांनी लावलं इकडचं वृक्ष इकडं लावलं. ते अर्धा तास झाला. ते म्हणे महाराज मी अर्ध्या तासानं उभा आहे, मला तुम्ही देव दाखवा. ते म्हणे सांगितलं ना म्हणे. काय सांगितलं? असं विठ्ठल विठ्ठल देव दाखवा म्हणे. इधर का उखाडना और इधर लगा, इधर का उखाडना. तसं देहावरचा अहम काढायचा आणि देवावर सोडायचा. म्हणून देवाची सत्ता आहे, म्हणून देवा हे सगळं काय आहे? तुझंच आहे. म्हणून तुझ विन काही स्थिर राहे ऐसे नाही. म्हणून जे जे दृष्टी दिसे ते ते हरी,
हरी रूप.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. पुढं पूजा ध्यान जप त्याशी नाही. त्याला पूजा ध्यान आणि जप करण्याची आवश्यकता नाही. कंडिशन काय आहे? नाथ महाराज सांगतात जे जे दृष्टी दिसे, जो विषय डोळ्यासमोर आला. आता तुमची पत्नी आली डोळ्यासमोर, ती पत्नी नाहीये, ती हरी. हा भाव आहे. हा काय आहे? भाव आहे. तुम्ही करू नका काही, काय करा, फक्त भाव चेंज करा तुमच्या अंतःकरणात. पत्नीला पत्नी नका समजू, देव समजा. शत्रू आला, शत्रूला शत्रू नका समजू, देव समजा. आणि पशु आला तर पशुला पशु नका समजू, त्याला देव समजा. हीच ईश्वराची भक्ती आहे आणि ही भक्ती करणाराला
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत.
परमार्थामध्ये फक्त भाव महत्वाचा आहे आणि भावानच देव काय कळत असतो. म्हणून प्रत्येकानं असा भाव, कारण बे आपण खोट्यावर भाव ठेवला ना, खोट्यावर भाव ठेवला म्हणून हा बेभाव झाला आणि खऱ्यावर भाव ठेवायचा म्हणजे काय होईल, त्याला अस्सल भाव लक्षात येईल त्याचा. म्हणून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये हिंदू राष्ट्र सभेचे सेनेचे अध्यक्ष आकाश आकाश भाऊ टाक आले, इथं यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. एक छोटासा त्यांचा इथं सत्कार करण्यात येणार आहे. आणि भगवंत यांना परमार्थाचा प्रेमी आणि उद्घाटक म्हणून संबोधन करावं, आशीर्वाद द्यावा, हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे. पुंडलिका वरदे
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. सद्गुरु शिवाय अनुभव अनुभव म्हणून वाटत नसतो आणि भाव भावाशिवाय देव कळत नसतो. देव असतो पण कळत असतो का? मग अर्जुनाचे घोडे धुतले, त्याचे सारथी पण केलं, पण त्याला देव कळाला का? नाही. मग कधी कळाला? रणांगणामध्ये ज्यावेळेस भगवंतानं सातशे श्लोकामध्ये श्रीमद भगवद्गीतेचा उपदेश केला त्यावेळेस अर्जुनाला लक्षात आलं आलं की हा त्रि ब्रह्मांडाचा नायक आहे आणि माझ्यासोबत खेळला. आता अर्जुनाला देव सांगायचे ना की मी हे ज्ञान सूर्याला सांगितलं, इक्ष्वाकुला सांगितलं. आता अर्जुन म्हणाले, देवा तू तर आमच्यासमोर चड्डी घालून फिरायचा, आमच्यासोबत खेळायचा, आणि तू केव्हा सूर्याला सांगितलं हे ज्ञान? पण देवाने सांगितलं, अर्जुना तुझे मागचे कितीतरी जन्म झाले तुला स्मरण नाहीये, आणि ते मला काय आहे? स्मरण आहे, कारण तू मायानं पछाडलेला आहे आणि मी कसा आहे? निरावृत्त चैतन्य आहे, जीव आवृत्त चैतन्य आहे. म्हणून संसाराचं ज्याला व्यसन पडलेलं आहे तर ते व्यसन दूर करण्यासाठी नामस्मरण आहे, आणि नामस्मरण हे संतांच्या संगतीत होत असतं, हे दुसऱ्या चरणात.
नाम स्मरण घडो संत समागमे, नाम स्मरण घडो संत समागमे.
आय नाम स्मरण घडो संत समागमे, नाम स्मरण घडो संत समागमे. आवाजी ब्रह्म नको देवा, वाजी ब्रह्म नको देवा, वाजी ब्रह्म नको देवा, नाम स्मरण घडो संत समागमे, नाम स्मरण घडो संत समागमे.